भविष्य सांगतो, ज्योतिष सांगतो, जगात व्याप सोडून इलय तुमच्या दारी. बाई खूप उशीर झालो, घाई कर घाई. घराचा घर पण हरवला काय तीच बाई डोकावून बाई. आणि त्याच उमऱ्यात घडी बसयता तोच मी भास्कर ज्योतिष. नावातच माझ्या भास्कर. कोणी हाक मारली काय मिया थैसर भास्कर जात. तुमचे प्रश्न माझा उत्तर. आता तुम्ही म्हणताला की या सगळी स्वतःचीच मोठेपणा सांगत. मोठेपणा कित्या सांगत? कारण तसा मी घडयतय. मग तुम्ही म्हणताला जो काहीतरी पंचांग बिंचांग बघता असतलो, मी तसलो नु. पंचांग बिंचांग या पहिला बघी, पण त्यांनी माझं थोडं घातच केलं. कसो हो वा <laughs> असा जिल्लो पुढ्यात बसलो आणि म्हणायला लागलो, भास्कर गुरुजी माझा कायता सांगा. म्हणाल पंचांग घेऊन बसलो. धवळ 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 शेवटच्या पानापर्यंत दिलं. आहा, ह्याची काय नड आणि ह्या यशात काय यश येईना. यश कसा येणार ना, यश कसा येणार ना. तितक्यात माता संकेत झाले. तसंच मिया पाठसून पुढे पुढे येईल. चांगला बघतय तर का पंचांग होता गेल्या वर्षीचा. ह्याची नड गावतलीच कशी? तेव्हापासून पंचांग पिंचांग सोडून दिलं. आता जा काय मी घडायचंय. हम्म. बघा, सत्तावीस सतरा माझ्या अवती भोवती फिरत. कोण काय करतलो, क्षणाचा अवधी घेतलो, पाठ फिरवून जातलो, सगळा सांग. कोण कधी जन्मा घेतलो, आज काय जातला, उद्या काय येतला, ह्या सगळ्या. होय होय हो बघलात ना, या पंचक्रोशीन माझी ख्याती. म्हणान माका आता काशीत सुन. आता ह्यो भास्कर जातलो खया तर काशीत, आणि त्या काशीचा भविष्य कथन. हम्म ह्यो ह्यो भास्कर ज्योतिषी करतलो. हय थांबता का मान्य. आता थेट काशीत भविष्य सांगतो, ज्योतिष सांगतो, भविष्य
ए, नाही काही.
ज्योतिष सांगतो. तुमचे प्रश्न, माझं उत्तर, भविष्य
अहो,
बरोबर इलय. होतलाय रे. नमस्ते. मला सगळं समजते.
काय आपल्याला सर्व काही समजतं काय?
हो,
कोण आहात?
मी भास्कर ज्योतिषी.
नाव काय तुमचं? भास्कर.
हम्म हो, ज्योतिष भविष्य सांगतो.
आपलं नाव भास्कर. ज्योतिषी आहात. अगदी अचूक भविष्य सांगता.
हो हो, तुम्हीच माका बोलेला.
काय मी?
हो,
अहो, मला तर काही आठवत नाही. मी तुम्हाला केव्हा बोलवलं?
पण माका काशीत मिलो
या काशी नगरीतून आपल्याला संदेश,
हो म्हणा मी लगबगी.
आपल्याला संदेश आला?
हो संदेश म्हणा, संदेश घेऊन मी इथे आलो.
काय सांगताय? अहो, कुणी संदेश दिला?
हा, ता काय माहिती नाही, पण काशीत या.
माहित नाही तर तुम्ही आलात कसे?
हा, काशीत बोलेला. आता तुमका माहित नसा तर तुमच्या ह्यांच्या.
म्हणजे महाराजांनी महाराजांनी संदेश पाठवला आणि म्हणून तुम्ही इथपर्यंत आलात.
हो हो.
काय खरंय ना?
भविष्य
काय
जरा असे चिंतेत दिसतात.
याला कारण आहे.
हा, काही एक बोला नको.
हा? अहो, हे काय करताय तुम्ही?
जरा
ओ ज्योतिष काका, ओ तिकडे काय न्याहाळताय?
राणी अलंग मौनी.
माझं नाव अगदी अचूक सांगितलं.
पाच पाच बरोबर.
ओ पाच काय?
पुढे हा ना, पुढे पुढे सांगता येईल. मगा उ फाल्गुनी उ फाल्गुनी.
काय हो, पाच सांगितलं, पाचच्या पुढे काय ते?
हम्म तेच मगा उ फाल्गुनी उ फाल्गुनी.
काय हो फाल्गुनी नाही, उत्तरा फाल्गुनी असेल ते.
तर
हसताय का?
यात करा वेळेचं महत्व
हा,
कसा माहिती हा? ही सत्तावीस नक्षत्रा यांच्या जीवार मी आहे.
यांच्या जीवा
हो. आणि कसा माहिती हा, माका ह्यांच्याशिवाय पर्याय ना आणि ह्यांका माझ्याशिवाय पर्याय ना.
हा, तुमचं एकमेकाच
समानता हा किती काय ऐकलं होय मला
कुणाला काय सांगताय तुम्ही?
ती तुमका दिसाची ना, मी सांग.
हो इकडे काय?
स्वप्न दोष भडबडा उठला. होय मा,
अगदी सत्य आहे,
भालू आरडाक लागला. हा होय मा,
अगदी सत्य बोलाल आपण.
भास्कर ज्योतिषी म्हणतात माका.
माझ्या स्वप्नात पाहिलेला प्रकार अगदी आपण तंतोतंत सांगितला.
शाडा श्रवण धनेष्ठा. शंकराच्या मंदिराचा कळस कोसळलो काय हो?
अहो काय म्हणाला? अगदी स्वप्नात पाहिलेला प्रकार आपण तंतोतंत सांगितला, अगदी अचूक सांगितलं.
पताका नुसते फडफडाक लागले. होय मा, मी बरोबर सांगतोय नक्षत्रांच्या जीवा.
तुला चित्रा स्वाती विशाखा. अरे बाप, गंगेत रक्ताचे पहाड वाहून, गंगा लुटली, रक्तबंबाळ झाली. झाली मा.
हाही प्रकार अगदी अचूक आहे.
मी कधी
अगदी तंतोतंत सांगितला.
मी खोटा सांगूच ना. कित्या तुमची जाऊबाई लीलावती,
हो, माझी जाऊबाई लीलावती.
तुम्ही स्वप्न बघलात आणि मी सांगतो, मी तुमच्या जाऊबाई आधीच सांगलेलं काय तुमका स्वप्न पडता, तुमचो झी घोड्यावर सून जातलो आणि वावटाळी गाव गावलं मा गावलं मा
म्हणजे हो, हा सुद्धा प्रकार काय म्हणाला?
भविष्य
अगदी माझ्या मनातील म्हणजे स्वप्नात पाहिलेला प्रकार आपण तंतोतंत सांगितला.
बरोबर सांगितलं.
नाही, तुम्ही ज्योतिषी आहात याच्यावर माझा पूर्णपणे विश्वास बसलेला आहे. स्वामी महाराज, काय
राजा दिवोदास आता तुमच्या हाके निशी हय येतले बघा. मी सांगतो खरे जरी असले
म्हणजे मी हात मारून ते येऊ शकत नाही.
ते बघा
आपल्याला ते दिसतंय ते आपण बोलता.
बारा मी भू भाद्रपद रू भाद्रपद रेवती बरोबर मी सांगलेला भविष्य कधीच चुकीचा ठराचा नाही.
काय
भास्कराचा शब्द आवाज आवाज येतले बघा.
स्वामी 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 स्वामी, हे ज्योतिषी आहे आणि अगदी अचूक भविष्य कथन करणार आहे.
म्हणजे काशीच्या ज्योतिषाचार्याने प्रवेश केलाय आणि प्रत्येकाचं भविष्य म्हणे अगदी यथायोग्य सांगतात.
हा, अगदी अचूक सांगताय.
ते हे
अगदी काही क्षणापूर्वी मी स्वप्न पाहिलं होतं आणि स्वप्नात पाहिलेला प्रकार यांनी तंतोतंत सांगितला, अचूक सांगितलं.
राजा दिवोदास दोष दोष कृतिका रोहिणी मृगशिरा ऐंशी हजार वर्ष राज्य करतो. बापा अरे ऐंशी वर्षाचा काळ, ऐंशी हजार वर्ष, साठ वर्षाच्या दुष्काळानंतर ह्या सगळा ह्यांच्या ताब्यात दिलाय. तेच हे दिवोदास, बरोबर? ज्योतिष बरोबर सांगतलंय.
कुठल्या भटजींकडे होता तुम्ही?
हम्म. आ
की आहात सध्या?
आहे आहे, थोडं थोडं घेताय बाबलो मार्गदर्शन.
त्याच्यात त्यांना येतं का काही?
काय माहिती ना
पण तुम्ही अचूक सांगता.
हा
अभ्यास तुमचा खरा मानावा लागेल.
माझं म्हणजे लक्षात नाही.
आणखी काय तुम्हाला दिसतंय आमच्या बाबतीत?
तुमच्या बाबतीत दिसता बा मकरात गावलो
कोण मकरात मिळाला?
उषाडा श्रवण.
उत्तराषाढा.
हा ताच त्यांका समजतं, ह्यांका सांगलेलं मी.
त्यांची संक्षिप्त भाषा आहे.
धनिष्ठा. हो हो, आणि त्यांच्यानी माका तसाच सांगितलं. राजानू आवरून घ्या.
काय
झाला आता, आवरून घ्या.
हो, काय आटपायला सांगता?
आ
काय आवरायला सांगताय तुम्ही?
झाला आता यार, हळूहळू इलाज ना संपतच इला.
काय झालं? अहो काय ते स्पष्ट बोला.
ऐंशी हजार वर्षा जेम ते माका शेवटच्या क्षणात दिलेले होते. या माका हय दिसता बरोबर.
आणखी काय दिसतंय आपल्याला?
आणि बराच काय
ज्या काशीचा न्यायदंड राजा दिवोदास हाती धरिलाय, त्या काशीचं माझं, माझ्या कुटुंबाचं आणि जनतेचं काय भविष्य आपल्याला दिसतंय?
भविष्यात दिसता. जन्मा गेलो त्याका जावचा तर नक्की हा, आणि मोक्ष ह्यो प्रत्येकाक होयच ना, पण तो मोक्ष कारण कसा राजा दिवोदास तुम्ही आता पर्याय तुम्ही कोणाचा ऐकान घ्या. जो तो इलो त्याका तुम्ही हे केलाय मा देव सुद्धा तुमच्या पुढे हतबल ठरले, बरोबर बा?
काशीत राहतो म्हणून सांगून गेले, राहत आहे.
बरोबर. ते जाऊचे ना शेवट पर्याय जाऊचे, एका बरोबर अडकवून ठेवला तुम्ही. पण ह्यो आता शेवट
काय
त्याच्यामुळे तुम्ही आवरून घ्या.
बरं काय ते सांगा.
बरं म्हणजे आतापर्यंत मी बराच सांगलं, फक्त आता ता तुमच्या हाती जा मोक्ष.
माणूस जन्माला येतोय तो आईच्या कुशीत, मृत्यू समय विसावतोय तो भूमातेच्या कुशीत. मध्यंतरी आहे ते आयुष्य आणि आयुष्याची रांगोळी ठिपके ठिपके काढून समोर आहे, ते जोडायचे आहेत, त्यात कुठला तरी योग्य रीतीनं रंग भरायचा आहे आणि अखेरचा क्षण ते मोक्ष. हे ज्योतिषाचार्य राजा दिवोदासचा मोक्ष आपल्याला दिसतोय तिथं.
हो ऋष
सांगा म्हणतोय, अहो माणसाच्या जीवनात काय आहे? जीवन हे नश्वर आहे, क्षणाचा त्याला भरवसा नाही. असं असताना मृत्यू जर का समोर येत असेल तर त्या मृत्यूला हसत हसत हृदयाला कवटाळायला हवं आणि मृत्यूच्या दरवाजाला प्रवेश करावा. हा तर खऱ्या अर्थानं सायुज्य पदाचा मार्ग आहे. सांगा म्हणतोय, माझा मोक्षाचा मार्ग कुठं दिसतोय का?
ताच भविष्य कथन करतले मी. हम्म. एक आठ मेष आणि ऋषी पावलो, विशाखा अनुराधा ज्येष्ठा बरोबर.
विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा ही नक्षत्र तर वाईट.
हम्म. हम्म. बरोबर अठरा, बरोबर आजपासून अठरावो दिवस.
अठरावा दिवस,
स्वामी,
अठराव्या दिवशी काय?
अठराव्या दिवशी काय ह्या राज्यात अशी एक व्यक्ती येतली ब्राह्मण स्वरूपात.
आजपासून अठराव्या दिवशी एक विप्रबंध माझ्या काशीत येणार.
होय, पांढरा शुभ्र वस्त्र, चारही बाजू सुगंध दरवळतलो, त्याच्या आजूबाजू लक्ष प्रकाश, अशी व्यक्ती येतली आणि राजा तुझा भविष्य कथन करतली. या काशीचा भविष्य कथन करू. बरोबर अठराव्या दिवशी एक ब्राह्मण येतो. येतलो म्हणजे येतलो, तयारीतच.
म्हणजे अठराव्या दिवसाची वाट मला बघायला हवी. अठराव्या दिवशी कुणीतरी एक ब्राह्मण व्यक्ती येणार
सगळं.
आणि त्यावेळी माझ्या जीविताच्या मोक्षाचा मार्ग मला मिळणार.
आणि ती व्यक्ती येईपर्यंत
माणसाचं जीवन हा पाण्यावरचा बुडबुडा आहे. क्षणात आहे क्षणात नाही. तेव्हा नश्वर देहानं काय मिळवायला हवं? सखोलता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यपता हे चार मुक्तीचे प्रकार आहेत. आणि ज्याला सायुज्यपद मिळालं तो या विश्वाच्या ठिकाणी नरदेह खऱ्या अर्थानं परमार्थाचं मोक्षाचं शिखर गाठणार नाही. महाराणी, माझं मन उतावीळ झालंय, माझं मन अस्वस्थ आहे.
आणि त्या क्षणाची आतुरतेनं आपण मार्ग प्रतीक्षा करत आहात.
कधी एकदा अठरावा दिवस विचारतोय आणि कोण असा ब्राह्मण माझ्या डोळ्यासमोर येणार आणि ती ब्राह्मण व्यक्ती या दिवसाचं भविष्य सांगणार, या काशीचं भविष्य तिथं निर्णायक होणार.
स्वामी, तुमची उत्सुकता शिगेला पोहोचली.
पण हे ज्योतिषाचार्य माझ्या काशीत प्रवेश करून प्रत्येकाचा आपण भाकीत सांगितला, पण आज तुम्ही भाकीत सांगितला ते अठराव्या दिवसाचं.
बरोबर अठरा.
अठराव्या दिवशी एक विप्रवर येणार, अठराव्या दिवसाचं भाकीत. त्यामुळे आता अठरा दिवस तुम्हाला हलायला मिळणार नाही. अठरा दिवस काशीतून तुम्हाला कुठेही जायला मिळणार नाही.
तसा काय मग घाई नाही, पण जरा माझं
अपेक्षा गाठ विरोधाचा आहे. तुम्हाला हवं ते मिळेल, मागाल सांगाल ते दिलं जाईल.
मग बाका मग बाका काळजीच नाही.
अठरा दिवस हलायला येणार नाही. मग
वगीत फिरायला गावात एका जाग्यावर गावतो.
अठरावा दिवस महाराणी, अठरावा.